नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात अतिवृष्टीनं मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान केलेलं होतं. दुसरीकडे विविध भागांमध्ये पूरपरिस्थितीसुद्धा निर्माण झालेली होती. मराठवाड्यात विशेषतः मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा आणि पुराचा फटका बसलेला होता. याच पार्श्वभूमीवरती अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यांच्या अनुषंगानं एक लक्षवेधी आज म्हणजेच दहा डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात चर्चेला आली. त्यासोबतच दुसरी एक लक्षवेधी ही चर्चेला आलेली, ती लक्षवेधी होती गोदावरी नदीमध्ये पाण्याचा जो विसर्ग करण्यात आलेला होता नाशिक भागातून आणि त्यासोबतच जायकवाडी धरणातून जो गोदावरी नदीमध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला होता आणि त्यामुळे जी काही पूरपरिस्थिती निर्माण झालेली होती त्या संदर्भातली एक लक्षवेधी होती, ती सुद्धा आजच्या सकाळच्या सत्रामध्ये चर्चेला येणं अपेक्षित होतं. परंतु एका लक्षवेधीसाठी उत्तर देण्यासाठी मंत्री उपस्थित नव्हते, तर दुसरीकडे उत्तरच सभागृहातल्या सदस्यांना मिळालं नाही आणि त्यामुळं या दोन्ही लक्षवेधीवरून आज म्हणजेच दहा डिसेंबर रोजी विधिमंडळात चांगलीच खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. विरोधकांकडून आमदार Bhaskar Jadhav यांनी नाराजी व्यक्त केली, तर दुसरीकडे मंत्री मकरंद पाटील यांनी सुद्धा या संदर्भात उत्तर देण्यासाठी काही प्रमाणात वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. या सगळ्यांमध्ये विधिमंडळात या दोन लक्षवेधी पुढे ढकलण्याची नामुष्की सरकारवरती ओढवली आहे. मग या दरम्यान नेमकं काय घडलं विधिमंडळात आज अतिवृष्टी आणि त्यासोबतच पूरपरिस्थिती याबद्दल काही चर्चा झाली का, या सगळ्यांचा आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जून आणि सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे की राज्याच्या विविध भागामध्ये अतिवृष्टी झालेली होती, त्यासोबतच पूरपरिस्थिती निर्माण झालेली होती. अतिवृष्टीमुळं ज्या भागाचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भातली एक लक्षवेधी आज विधानसभेमध्ये सकाळच्या सत्रामध्ये येणार होती आणि याच सकाळच्या सत्रामध्ये या लक्षवेधीवरती चर्चा होणं म्हणजे उत्तर येऊन चर्चा होणं अपेक्षित होतं, परंतु या संदर्भातलं उत्तर हे मंत्री महोदयांकडून न आल्यानं या लक्षवेधीला उद्यासाठी म्हणजेच गुरुवारसाठी पुढे ढकलण्यात आलं. दुसरीकडे पूरपरिस्थिती ज्या भागामध्ये निर्माण झालेली होती त्यामध्ये गोदावरीचं पात्रसुद्धा महत्त्वाचं होतं. आपल्याला माहिती आहे की नाशिकच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला होता, त्यासोबतच जायकवाडी धरणाच्या क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी ही झालेली होती आणि त्यामुळे या धरणातनं पाण्याचा विसर्ग हा वाढवण्यात आलेला होता आणि त्यामुळे गोदावरीच्या पात्राच्या भोवती जी काही गावं आहेत त्या भागांमध्ये पाणी शिरलेलं होतं, कारण की पूरपरिस्थिती निर्माण झालेली होती आणि याच संदर्भातली लक्षवेधी ही मांडण्यात आलेली होती. परंतु या लक्षवेधीच्या वेळी मंत्रीच उपस्थित नव्हते, कारण ही लक्षवेधी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे वर्ग करण्यात आलेली होती मदत आणि पुनर्वसन विभागाकडून, परंतु तेच या सभागृहामध्ये उपस्थित नव्हते आणि त्यामुळे यावरून एकच गोंधळ निर्माण झाला. आता यावरून गोंधळ कसा निर्माण झाला, आमदार Bhaskar Jadhav यांनी नेमका काय प्रश्न उपस्थित केला आणि सभागृहात नेमकं काय घडलं ते तुम्ही पाहून घ्या.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक चार.
केल्याप्रमाणे
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय वितरित केल्याप्रमाणे म्हणतायत, या क्षणापर्यंत आमच्याकडं पिजन होलमध्ये कुठल्याही प्रकारचं सरकारकडून उत्तर आलेलं नाही. काय म्हणजे आता नवीन नियम सुरू झालाय का की सभागृहामध्ये आल्यानंतर आम्ही फक्त लक्षवेधी क्रमांक म्हणजे पुकारायचा आणि तुम्ही समोरून फक्त छापल्याप्रमाणे म्हणायचं आणि आपण दोघांनी समजून घ्यायचं आणि बाहेर जायचं, असं काय आहे का? उत्तर कुठं आहे मकरंदजी? ओ मंत्री महोदय,
हे मी माहिती घेतो, परंतु माझ्याकडे उत्तर आहे, मी तपासून घेतो.
तुमच्याकडे उत्तर आहे का नाही? दिलंय की नाही तुम्हाला?
आता ही लक्षवेधी ज्यावेळेस दाखल करण्यात आली त्यामागे उद्देश काय होता, तर राज्यामध्ये जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती आणि या अतिवृष्टीचा जवळपास मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फटका बसलेला होता. तसं पाहिलं तर या लक्षवेधीनुसार जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये पासष्ट लाख शेतकरी हे बाधित झालेले होते. एकोणतीस जिल्ह्यातील तीनशे तालुक्यांपेक्षा अधिक तालुक्यांना या अतिवृष्टीचा तडाखा बसलेला होता. परंतु राज्य सरकार या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची किंवा नुकसानग्रस्त नागरिकांची दखल घेत नाहीये, प्रशासन आणि शासन त्याकडे दुर्लक्ष करतंय असा आरोप या लक्षवेधीमध्ये करण्यात आलेला होता. आणि याच पार्श्वभूमीवरती नेमकी मदत या अतिवृष्टीग्रस्तांना काय करण्यात आलेली आहे याची माहिती घेण्यासाठी ही लक्षवेधी बुधवारी सकाळी याच लक्षवेधीवरती चर्चा ही होणार होती आणि त्यासाठी सभागृहात ज्या सदस्यांनी या संदर्भातले प्रश्न उपस्थित केलेले होते ते सभागृहात हजर होते, परंतु मंत्र्यांकडून या प्रश्नाचं उत्तरच आलेलं नव्हतं. म्हणजे त्या उत्तराची जी प्रत असते तीच या सदस्यांना मिळालेली नव्हती आणि त्यावरून सुद्धा एक गोंधळ निर्माण झाला. आता यावरती एक प्रकारे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला, परंतु Bhaskar Jadhav यांनी मात्र सरकारवरती प्रश्नांचा भडीमार केला. ते नेमकं काय म्हणाले तेही तुम्ही पाहून घ्या.
अध्यक्ष महोदय, एक तर आमच्यासारख्या विरोधी पक्ष सदस्याची लक्षवेधी लागत नाही, मोठ्या मुश्किलनी आमचं भाग्य म्हणून ती लागली. वास्तविक आमच्यासारख्या सिनियर सदस्याची लक्षवेधी रेग्युलर सिटिंग मध्ये लागायला पाहिजे, पण ती स्पेशल सिटिंग मध्ये लागली.
संपेल ना मग, संपून संपून जाईल मग, कामकाजच नाही मग,
म्हटलं चला कधीतरी लागली, लवकर येऊन बसलो तर तुमचं उत्तरच नाही.
चर्चा होते.
उत्तर नाही काय ते सांगा मला. आमच्याकडे आतापर्यंत या क्षणापर्यंत पिजन होल मध्ये उत्तर नाही. जरा खात्याला फडफडावा, धडधडावा जरा, काय चाललंय हे सगळं तुमचं? असं कामकाज चालतं काय कुठे? तुम्ही स्वतः सांगताय की माझ्याकडे उत्तर आलंय आणि आम्हाला उत्तरच नाही. अध्यक्ष महोदय, तुम्ही पण वास्तविक सरकारला खडसावलं पाहिजे की बरोबर नाही पद्धत. इतके कसे काय अधिकारी बेजबाबदार वागू शकतात, इतके कसे गाफील राहू शकतात?
यानंतर दुसरी लक्षवेधी ही सभागृहात मांडण्यात आलेली होती किंवा चर्चेला येणार होती, ती होती गोदावरी नदीच्या पूरपरिस्थितीबद्दल. आमदार विजयसिंह पंडित आणि त्यासोबतच आमदार हिकमत उढाण या दोघांनी ही लक्षवेधी विधानसभेमध्ये सादर केलेली होती, दाखल केलेली होती. आणि या लक्षवेधीचा विषय होता की गोदावरी नदीला जे काही पूर आलेला होता त्या पुरामध्ये शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्याचा आढावा या लक्षवेधीतनं घेण्यात येणार होता. परंतु मदत आणि पुनर्वसन विभागानं ही लक्षवेधी मात्र जलसंपदा विभागाकडे वर्ग केलेली होती आणि राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील मात्र सभागृहात या लक्षवेधीवरती उत्तर देण्यासाठी हजर नव्हते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात गोंधळसुद्धा निर्माण झालेला होता. काही मंत्र्यांनी राज्यातील अतिवृष्टीचा, पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केलेले होते, परंतु एकीकडे उत्तरच हे मदत आणि पुनर्वसन विभागाकडून देण्यात आलेलं नव्हतं, तर दुसरीकडे मदत आणि पुनर्वसन विभागानं ही लक्षवेधी जलसंपदा विभागाकडे वर्ग केली, परंतु जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे सभागृहात उपस्थित नव्हते. हा पेच निर्माण झाला त्यावेळेस विधानसभेमध्ये तालिका अध्यक्ष समीर कुणावार हे उपस्थित होते आणि त्यांनी मग या दोन्ही लक्षवेधी एकीकडे उत्तर न आल्यानं, म्हणजे त्याची प्रत ही सदस्यांना न भेटल्यानं आणि दुसरीकडे मंत्री महोदयच उपस्थित नसल्यानं उत्तर देण्यासाठी या दोन्ही लक्षवेधी गुरुवारसाठी पुढे ढकलल्या आणि त्यामुळे आता गुरुवारी सकाळी सकाळच्या सत्रात या दोन्ही लक्षवेधीवरती चर्चा होणार आहे. परंतु एकूणच या सगळ्या प्रकरणावरनं आमदार Bhaskar Jadhav यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. ते नेमकं काय म्हणाले तेही तुम्ही पाहून घ्या.
मी सातत्यानं विधिमंडळाचं कामकाज हे सर्वसाधारणपणे नियमानं चालावं, प्रथा परंपरेनं चालावं आणि अध्यक्षांचा त्याच्यावर होल्ड असावा याकरता आग्रही असतो. कदाचित काही मंडळी माझा राग देखील करत असतील, पण अध्यक्ष महोदय या चेअरला इतकं गृहीत धरणं योग्य नाही. आपण अध्यक्ष म्हणून आता तुम्हाला चेअरपर्सन म्हणून अध्यक्षांचे सगळे अधिकार या क्षणाला लागू होतात. तुम्हाला जर एखादा मंत्री सभागृहात हजर राहणार नसेल तर त्यांनी आपली परवानगी घ्यायला पाहिजे, त्यांनी आपल्याला पत्र द्यायला पाहिजे. एखाद्या ठिकाणी उत्तर आलं नसेल तर पुढे लक्षवेधी ढकलायची असेल तर मंत्र्यांनी आपल्याला रिक्वेस्ट केली पाहिजे. हे काय चाललंय काय सभागृहामध्ये? काय चाललंय सभागृहामध्ये? ही थट्टा, ही चेष्टा, हे विधिमंडळ आहे का काय चाललंय काय? अण्णा, हे काय बरोबर आहे का? सदस्यांनी यायचं, मंत्र्यांनी नाही यायचं, मंत्र्यांनी यायचं, उत्तर नाही यायचं, उत्तर यायचं लागलेली नसायची. हे चाललंय काय सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय? फार गंभीर आहे.
आमदार Bhaskar Jadhav यांच्या तीव्र नाराजीनंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सुद्धा प्रशासनाच्या कामकाजाबद्दल नाराजी व्यक्त केली. आम्हाला उशिरा उशिरा रात्री या सगळ्या लक्षवेधी पाठवल्या जातात आणि मग आम्ही त्याचा आढावा घेऊन सकाळी त्याचा त्याचं उत्तर हे कसं द्यायचं किंवा त्याच्यावरती कसं बोलायचं असा प्रश्नसुद्धा उपस्थित करत एकूणच प्रशासनाच्या कारभारावरती नाराजी व्यक्त केली. ते नेमकं काय म्हणाले तेही तुम्ही पाहून घ्या.
Bhaskar Jadhav साहेबांनी सांगितलेला मुद्दा हा खरोखरच योग्य आहे, कारण बारा बारा एक एक वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत. आपण अधिकाऱ्यांना नक्की त्याच्यामध्ये जाब विचारू शकतो, पण एक एक दोन दोन वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत. एक दीड वाजल्यानंतर लक्षवेधी येतात, त्याचं सात वाजता ब्रिफिंग घ्यायचं, ते ब्रिफिंग घेतल्यानंतर मंत्री तयारी करून इथे येतात.
आणि ती तयारी केलेली असताना त्याचं उत्तर जर सदस्यांकडे नसेल तर प्रश्न कशावर विचारणार हा महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे या लक्षवेधीला कुठेतरी वेळ बंधन ठेवलं पाहिजे. किती वाजेपर्यंत या लक्षवेधी वितरित होतील, किती वाजेपर्यंत लक्षवेधी आम्हाला मिळतील, हे कुठेतरी ठरवून घेतलं पाहिजे ना. दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत, त्याला मंत्री तरी काय करणार आहेत?
ठीक आहे, याची नोंद घेतली जाईल आणि नोंद घेऊन माननीय अध्यक्षाकडे देऊन याच्यावरती निर्णय घेण्यात येईल.
तर अशा प्रकारे आजच्या विधिमंडळाच्या कामकाजात सकाळच्या सत्रामध्ये दोन महत्त्वाच्या लक्षवेधी ह्या आलेल्या होत्या, परंतु एकीकडे उत्तराची प्रत सदस्यांना दिलेली नव्हती, त्यावरनं उत्तरच दाखल झालेलं नव्हतं. दुसरीकडे मंत्रीच हे उपस्थित नव्हते आणि त्यामुळे एकूणच अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीच्या अनुषंगानं विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये काही प्रमाणात खडाजंगी झाली. यावरनं आता या दोन्ही लक्षवेधींवर उद्या म्हणजेच गुरुवारी सकाळी सभागृहामध्ये चर्चा होईल अशी एकूणच अपेक्षा आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.